अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय किसान मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टीसह 22 संघटनांनी बुधवारी Jantar Mantar येथे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या EVMच्या विरोधात निदर्शनं केली. उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, दिल्ली, राजस्थान, बिहार आणि इतर राज्यातून EVM काढा असे बॅनर घेऊन आंदोलक जमले होते. प्रगत तंत्रज्ञानाचा हवाला देऊन EVM hack करता येत नाही असा दावा निवडणूक आयोग करतो. मात्र अमेरिका आणि युरोपने EVM का स्वीकारले नाही? देशात मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका घ्यायच्या असतील तर 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी EVM बंद करावे लागतील. सर्व निवडणुका बॅलेट पेपरच्या माध्यमातून घ्याव्यात. निवडणूक EVMद्वारे मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक होऊ शकत नाही. ते चांगल्या पद्धतीने पार पाडणे हे निवडणूक आयोगाचं काम आहे, अशी मागणी हे आंदोलक करत आहेत. राष्ट्रवादी Congress चे खासदार Sharad Pawar यांनी Jantar Mantar येथील आंदोलनस्थळी भेट देत आपली भूमिका मांडली.
हम लोगों को भेजा, मगर मैं ये नहीं समझ सकता हूँ, जब देश के कई राजनीतिक दल Election Commission को खाली समय मांगते हैं, हमें समय दे दो, हम दिखाने के लिए तैयार है, मगर ये संधि या अपॉर्चुनिटी Election Commission ने दी नहीं. इसके पीछे इसके मन में क्या है, मैं कहना नहीं चाहता, मगर आज देश के सभी लोगों को, मतदाता को ये EVM से भरोसा नहीं है. और जब चुनाव की पद्धति इसके ऊपर भरोसा नहीं तो देश की प्रजातंत्र आज न कल संकट हो जाएगी. और आज मोदी जी की हुकूमत है, ऐसे काम के लिए समर्थन देते हैं.
उनको चाहे वैसे चुनाव लड़ने की या तैयारी करने की नीति तय करते हैं, तो मुझे लगता है कि अभी ऐसे समय में देश को प्रजातंत्र को बचाना हो, जंगल देश को बचाना हो, तो मिलकर देश के आम नागरिकों ने, साथियों ने मिलकर ये ईवीएम के खिलाफ संघर्ष करना चाहिए. मुझे खुशी है, मुझे वामनराव मेश्राम जी ने 15 दिन पहले कहा कि ऐसा एक संघर्ष नीति कार्यक्रम हम जंतर मंतर में करने वाले हैं, तो हमने उनको कहा कि हम खुशी से आएंगे, आपके साथ जाएंगे और आप जो काम करता है, आप जो करते हैं, इससे देश के प्रजातंत्र बचेगा और इसीलिए सभी लोगों ने पूरी ताकत से उनको सहयोग देना चाहिए. इसका मैं करता हूँ और आपकी इजाजत होता।